Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे 4 प्रकारचे ज्यूस बनवणार आहोत. उन्हाळा खूप जाणवत आहे, त्यासाठी असे थंडगार आपण इथे आता ज्यूस बनवायला घेऊया. आपण आधी कलिंगडचा ज्यूस बनवून घेऊया. इथे मी कलिंगड टाकले. इथे कलिंगड टाकून झालेले आहे. कलिंगड इथे मी आधीच तयार करून घेतलेलं होतं चिरून. 2 चमचे इथे साखर टाकून घेणार आहोत आपण. त्यानंतर इथे मी थोडासा लेमन ज्यूस टाकून घेणार आहे. इथे थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे 2 आईस क्यूब टाकून घेतलेले आहे. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊ. आपला ज्यूस तयार झालेला आहे. आता आपण हा ग्लासमध्ये सर्व करून घेऊ. इथे आपला ज्यूस हा गाळूनच ह्याच्यात तयार झालेला आहे. एक्स्ट्रा इथे गाळायची गरज नाही आहे. इथे आपला कलिंगड ज्यूस तयार झालेला आहे. आता आपण इथे पपईचा ज्यूस बनवायला घेऊया. इथे आपण पपई टाकून घेत आहोत. इथे मी साखर टाकून घेत आहे. हा दोन चमचे इथे साखर टाकून घेतलेली. त्यानंतर इथे 2 आईस क्यूब टाकून घेतलेले आहे. अर्धा लेमन ज्यूस, थोडंसं मीठ आणि इथे मिक्सर लावून घेऊया. आता आपण इथे ज्यूस ओतून घेऊया. इथे आपला पपई ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही पण या उन्हाळ्यामध्ये असे ज्यूस बनवून बघा, खूप शरीराला थंडावा मिळतो. आता आपण इथे खरबूजचा ज्यूस बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी भरून खरबूज टाकून घेतलेले. त्यानंतर इथे एक वाटी भरून इथे दूध ॲड केलेलं आहे. 1 चमचा भरून साखर, अजून 1 चमचा भरून साखर. इथे आपण दूध यूज केलेले आहे म्हणून इथे आपण मीठ टाकायचं नाही आणि दूध थंड घेतल्यामुळे मी इथे आईस क्यूब पण टाकणार नाही. आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपला खरबूजचा पण ज्यूस तयार झालेला आहे. आता आपण हा ओतून घेऊया.
तुम्ही पण असे ज्यूस बनवून बघा, खूप टेस्टी लागतात आणि खूप शरीराला थंडावा मिळतो. आता आपण इथे चौथा ज्यूस बनवणार आहोत, तो द्राक्षाचा ज्यूस. इथे मी एक वाटी भरून द्राक्ष टाकून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि इथे मी 2 चमचे साखर टाकून घेणार आहे. 1 चमचा, हा दुसरा चमचा, इथे थोडंसं मीठ, अर्धा लिंबाचा रस आणि इथे बर्फाचे क्यूब्स आणि इथे एक मोठ्या बर्फाचे क्यूब टाकून घेतलेले. इथे मी एक मोठा आईस क्यूब टाकून घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. इथे मी 2 आईस क्यूब टाकून घेतलेले. आपला द्राक्षाचा ज्यूस पण रेडी झालेला आहे. आता आपण हा ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. इथे आपले चारही ज्यूस तयार झालेले. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. इथे आपले चारही ज्यूस तयार झालेले. तुम्हाला यातला कुठला ज्यूस आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा.